बहुत सह लिया अब न सहेंगे हा संदेश घेऊन रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी पिंपरी चिंचवड शहरातील तमाम महिला संघटना व सामाजिक संघटनांच्या वतीने आकुर्डी येथील खंडोबा माळ ते निगडी येथील तहसीलदार कचेरी इथपर्यंत शहरातील तमाम महिलांचा, मुलींचा, तरुणींचा, युवतींचा आणि पुरुष सामाजिक संघटनांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा एक भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये आपण सर्वांनी आपल्या पाठीराख्यांनी, आपल्या सहानुभूतीदारांनी, आपल्या सहकाऱ्यांनी यामध्ये उपस्थित राहावे आणि महिला शक्तीचा आवाज बुलंद करण्याच्या या प्रयत्नांमध्ये सहभागी व्हावे. मोर्चाचे स्थळ आहे खंडोबा माळ, आकुर्डी, सकाळी ठीक 10 वाजता, रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि आपण महिलांच्या पाठीशी आहोत, आपण महिलांच्या बरोबर आहोत, आपण महिलांच्या अधिकाराच्या रक्षणासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. सरकारला जागे करण्यासाठी म्हणून आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. धन्यवाद.